Hello everyone, I am Deepak sirs. Welcome to our YouTube channel Takshashila GS Center. आपल्या सर्वांचं तक्षशिला GS सेंटरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या NMMS या एक्झामसाठी या ठिकाणी खूप सारे क्वेश्चन्स आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. मागील तीन व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या क्वेश्चन्सबद्दल चर्चा केलेली आहे. येणाऱ्या भविष्यातील किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमची परीक्षा त्या ठिकाणी आहे, विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा असेल, NMMS परीक्षा असेल किंवा इतर कोणत्याही परीक्षा असतील, त्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्या ठिकाणी मागील व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी लिंकमध्ये पाहू शकता. ओके, तर आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक सुविचार, जो धधक रहे हैं दिन रात मेहनत की आग में, वे सब भविष्य के सूर्य है अपने परिवार के. मित्रांनो, जर आपण दिवस रात्र एकत्र मेहनत करून त्या ठिकाणी जर आपण आपल्या परीक्षेची तयारी करत असाल तर येणारा भविष्य आपलं निश्चितपणे ध्येय त्या ठिकाणी आपण गाठणार आहे आणि आपणही एक दिवस सूर्याप्रमाणे त्या ठिकाणी तळपत राहणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. असाच प्रेरणादायी विचार घेऊन पहिल्या प्रश्नाला त्या ठिकाणी सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधील पहिला सगळ्यात सुरुवातीचा प्रश्न या ठिकाणी आहे बघा, डॉट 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 चावल्यामुळे रेबीज होत नाही. खाली तीन ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी तीन ऑप्शन्स आहेत त्यामुळं रेबीज 100% होणार आहे, रेबीज नावाचा रोग होणार आहे. त्यापैकी अजून एक माकड, माकड चावल्यामुळे देखील रेबीज रोग होतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यापैकी डास, डास जो आहे यामुळं त्या ठिकाणी रेबीज नावाचा रोग होत नाही. तर या ठिकाणी डासाबद्दल आपण तीन प्रश्न त्या ठिकाणी तयार करू आधी. ओके, तीन डास लक्षात ठेवायचे आहेत. एक आहे एडिस इजिप्ती, एडिस इजिप्ती, ओके, हा डास लक्षात ठेवा. त्यानंतर ॲनाफेलिस डास लक्षात ठेवा, ॲनाफेलिस, ओके, ॲनाफेलिस डास. आणि त्यानंतर क्युलेक्स, क्युलेक्स डास एक लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यावरनं प्रश्न आपण बघूया, एडिस इजिप्तीमुळे कुठला रोग होतो? तर सगळ्यांना माहित आहे डेंग्यू रोग होतो. त्यानंतर ॲनाफेलिसमुळे कुठला होतो? मलेरिया नावाचा रोग त्या ठिकाणी होतो, लक्षात ठेवा. क्युलेक्स, क्युलेक्समुळे कुठला होतो? एलेफेंटासिस, एलेफेंटासिस, ओके, हा रोग त्या ठिकाणी होतो. आता ह्यावरनं अनेक काही प्रश्न तयार होतात काय बघूया. डेंग्यू, डेंग्यू कुठल्या व्हायरसमुळे होतो? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं फ्लेवी व्हायरस, फ्लेवी व्हायरस. आणि यामध्ये स्पेसिस आहे लक्षात ठेवा डेन 1 2 का 4, ओके, म्हणजे 1-4. त्यानंतर मलेरिया, मलेरियावरनं हा कुठला प्रोटोझोआ आदिजीवामुळे होतो? तर लक्षात ठेवायचं आहे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हा त्या ठिकाणी काय आहे तर हा एक प्रोटोझोआ आहे, लक्षात ठेवायचं आहे वायवॅक्स, ओके. आणि एलेफेंटासिस त्याला हत्ती रोग असं म्हणतो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे गुचेरिया, गुचेरिया हा त्या ठिकाणी प्रोटोझोआ लक्षात ठेवायचा आहे. ओके, चला तर आपण अशा प्रकारे पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे, एड्स हा रोग टिंबटिंब या विषाणूमुळे होतो. खालील चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यातले योग्य उत्तर आहे HIV. HIV त्यालाच ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस असं लक्षात ठेवा. ह्या ठिकाणी ज्याचा लॉंग फॉर्म आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, HIV बद्दल जरासं आणि एक माहिती घेऊया आपण. पहिला सगळ्यात सुरुवातीला HIV चा रुग्ण कुठल्या देशामध्ये सापडला तर त्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे आफ्रिका. ओके, आफ्रिका देशामध्ये लक्षात ठेवा. कशामुळे प्रसारित होतो तर असुरक्षित लैंगिक संबंधातून. असुरक्षित लैंगिक संबंध जर असतील तर त्या ठिकाणी हा रोग पसरत असतो, लक्षात ठेवायचा. ओके, त्यानंतर पाहू इन्फ्लुएन्झा ए यामुळे कुठला रोग होतो तर लक्षात ठेवा स्वाईन फ्लू. स्वाईन फ्लू हा रोग होतो. ओके, तर हा कशामुळे पसरतो तर त्या ठिकाणी पिग अँड ह्युमन लक्षात ठेवायचं. पिग अँड ह्युमन, डुक्कर आणि माणूस. पिकोर्ना हा रोग कुणाला होतो तर हा व्हायरसमुळे होतो, एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा कुणाला होतो तर जे कॅटल्स असतात त्यालाच आपण गुरे असे म्हणतो, त्या गुरांना होतो. बॅक्टेरियोफेज हा काय आहे तर हा एक विषाणू आहे आणि हा विषाणू कुणाला खातो तर बॅक्टेरिया जे आहेत त्यांना हा खातो. जीवाणूंना खाणारा कुठला आहे तर बॅक्टेरियोफेज आहे, लक्षात ठेवायचं. ओके, अशा प्रकारे आपण खूप सारे प्रश्नांची तयारी त्या ठिकाणी करत आहे आणि पुढच्या प्रश्नाकडे आता जाऊया आपण. तीव्र ताप, तीव्र डोकेदुखी, रक्तातील रक्तबिंबिका कमी होणे ही टिंबटिंब रोगाची लक्षणे आहेत. खाली चार ऑप्शन आहेत, त्यापैकी एक उत्तर असणार आहे कुठलं तर आपलं, तर त्याचं योग्य उत्तर असेल डेंग्यू. ओके, डेंग्यू याचं लक्षण लक्षात ठेवायचं आहे सगळ्यात महत्वाचं. I socket इथं प्रश्नामध्ये नाही पण लक्षात ठेवायचं, I socket जे आहे त्याच्यामध्ये खूप पेन्स होतं, लक्षात ठेवा. I socket म्हणजे डोळ्यांची खोबणीमध्ये दुखतं. हिवतापचं मी तुम्हाला आताच सांगितलं, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. ओके, व्हायवॅक्स मागील प्रश्नामध्ये तुम्ही पाहू शकताय. <clears throat> Swine फ्लूचं बद्दल जरा सांगूया. 2009 मध्ये सगळ्यात पहिला रुग्ण त्या ठिकाणी सापडला आणि तो कुठल्या देशामध्ये सापडला विचारलं तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं मेक्सिको, जो अमेरिका देशाजवळ हा देश आहे. क्षयरोग, क्षयरोगावर ट्रीटमेंट कुठली असते तर लक्षात ठेवायचं डॉट. ओके, डॉट लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्याच्यावर जी लस आहे त्याचं एक लक्षात ठेवा BCG. BCG लस त्यावर असते हे एक लक्षात ठेवा. BCG चा लॉंग फॉर्म आहे बॅसिलस कॅल्मेट गुरानी. नेक्स्ट क्वेश्चन is राष्ट्रीय संचारी संस्था टिंबटिंब या ठिकाणी आहे. ऑप्शन्स चार आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आपलं असणार आहे दिल्ली, लक्षात ठेवायचं. राष्ट्रीय संचारी संस्था म्हणजेच National Institute of Communicable Disease याला आपण त्या ठिकाणी म्हणतो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि ही संस्था दिल्लीमध्ये आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर या व्यतिरिक्त याच्याशी अनुसरून असणारा दुसरा एक प्रश्न आपण त्या ठिकाणी पाहूया. राष्ट्रीय विषाणू संस्था. ओके, राष्ट्रीय विषाणू संस्था हा लक्षात ठेवा. विषाणू संस्था ही कुठं आहे तर ही आहे पुण्यामध्ये, लक्षात ठेवायचं. 1952 ला ही स्थापन झालेली आहे. आणि राष्ट्रीय विषाणू संस्था कोणाच्या अंतर्गत कार्य करते तर भारतीय भारतीय वैद्यकीय, ओके, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, संशोधन परिषद यांच्या अंतर्गत ही काम करते. लक्षात. जागतिक आरोग्य दिन टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. 2019च्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा तुम्हाला प्रश्न दिसेल. तर जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येत असतो? तर 7 एप्रिल 1948. ओके, इथं यावेळेस काय झालं होतं तर WHO world health ऑर्गनायझेशनची स्थापना झाली होती, त्यामुळं हा दिवस त्या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. याचं मुख्यालय कुठं आहे विचारलं तर लक्षात ठेवा जिनेवा, जे कुठं आहे? स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडमध्ये आहे. ओके, चला आणि काही प्रश्नांची उत्तरं पाहू. 14 जून, 14 जूनला काय असतं तर लक्षात ठेवा हे पण रक्तदान दिन असतं, लक्षात ठेवा, जागतिक रक्तदान दिन. 29 सप्टेंबरला काय असतं तर जागतिक हृदय दिन असतं, लक्षात ठेवा, हार्ट डे, हृदय दिन असतं. आणि त्यानंतर 14 नोव्हेंबर रोजी काय असतं तर जागतिक मधुमेह दिन, जागतिक मधुमेह दिन असतो, लक्षात ठेवा. ओके, मधुमेह दिन. त्यावेळेस आणि काय असतं बरं, बाल दिन एक असतो, हे काही आपल्याला माहित आहे. ओके, या व्यतिरिक्त अनेक प्रश्न. 1 डिसेंबरला काय साजरं केलं जातं तर एड्स डे. ओके, हे लक्षात त्या ठिकाणी ठेवायचं. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कर्करोगाचं निदान करण्यासाठी पुढीलपैकी टिंबटिंब या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत नाही म्हणलंय, म्हणजे 3 असणार आहेत बरोबर आणि एक चुकीचं असणार आहे यामध्ये. ओके, लक्षात ठेवा. यामध्ये काय येतं, ऊतीचं निदान, टिश्यू डायग्नोसिस केलं जातं, सिटी स्कॅन एक असतं ते करतात, मॅमोग्राफी बायोप्सी ही पण केली जाते, लक्षात ठेवा. आणि एलिसा हे याचं योग्य उत्तर असणार आहे. एलिसा एक काय टेस्ट आहे, लक्षात ठेवा. हे कुणासाठी केले जाते तर एड्स झालेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी एलिसा टेस्ट त्या ठिकाणी केली जाते. पुढील प्रश्न, जागतिक मधुमेहाचे सर्वाधिक रुग्ण टिंबटिंब देशामध्ये आढळतात. 2020 ला प्रश्न विचारलाय बघा, त्यामुळे फार महत्वाचा आहे, IMP आहे आणि त्याला स्टार करून ठेवा. बघा ऑप्शन्स आहेत आफ्रिका, अमेरिका, भारतात, ऑस्ट्रेलियात. योग्य उत्तर आपला आहे भारत. आपला भारत फेमस आहे, लक्षात ठेवा. कशासाठी तर जगात मधुमेहाचं सगळ्यात जास्त रुग्ण या देशामध्ये आहेत. आफ्रिका, आफ्रिकेचं काय बरं विशिष्ट आहे, आफ्रिकेमध्ये एड्सचा पहिला रुग्ण आफ्रिकेमध्ये सापडला, लक्षात ठेवा. एड्ससाठी एलिसा टेस्ट केली जाते, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि कोरोनाबद्दल सांगायचं झालं तर कोरोना कुठल्या देशामध्ये पहिल्यांदा सापडला तर सगळ्यांना फेमस माहित आहे, चायनीज सगळेजण खातात, त्यामुळे चायना नाव लक्षात ठेवा. ओके, कोरोना, गो कोरोना. पुढीलपैकी कोणता आदिजीव मलेरिया, त्यालाच हिवताप असं म्हणतात, होण्यास कारणीभूत आहे? ओके, याचा आपण उत्तर पाहिले अगोदर मित्रांनो, लक्षात ठेवा, प्लाझ्मोडियम वायवॅक्सचं उत्तर येत आहे. आणि हे कुठल्या डासाच्या मध्ये सापडतं तर ॲनाफिलिस, ॲनाफिलिस डासाची मादी. अँटामिबा हिस्टोलिटिकाला जरासं काय करूया, पोस्टमार्टम करू त्याचं. अँटामिबा हिस्टोलिटिका मुळे कुठला रोग होतो? आमांश रोग होतो.
ओके, यालाच आपण बरीच नाव आहे, डिसेंट्री, डिसेंट्री, जुलाब, ओके, जुलाब पण नाव आहे, डायरिया, डायरिया, त्यानंतर ना आहे हगवण, ओके, हा एक रोग. या सगळे एकाच नावाचं लक्षात ठेवा. आता डिसेंट्रीसाठी अनेक कुठला कारणीभूत आहे तर ते पण लक्षात ठेवा. Shigella, Shigella, bacillus, bacillus, okay, चला, अमिबा आणि पॅरामेशियम हे कोण आहेत? तर एक पेशीय प्राणी आहेत, सजीव आहेत. तर हे कुठल्या ह्याच्यामध्ये सापडतात संघामध्ये? तर लक्षात ठेवा याला, हे कुठल्या सृष्टीमध्ये आहेत? तर हे आहेत प्रोटिस्टामधले असणारे सजीव. कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट ही प्राथमिक उपचार पद्धती टिंबटिंबला व्यक्तीसाठी असते, म्हणजे COLS, compression of life support कुणासाठी वापरतात? ऑप्शन्स आहेत हृदयरोग, हार्ट डिसीजसाठी असते, लक्षात ठेवायचं आहे. हार्ट डिसीज याच्यामध्ये काय केलं जातं बरं या COLS मध्ये, ते जरासं पाहू आपण. COLS मध्ये काय केलं जातं तर एका मिनिटामध्ये बघा, एका मिनिटामध्ये 100 ते 120 <clears throat> एवढ्या दाबानं, एवढ्या प्रेशरनं काय केलं जातं तर छातीच्या बरोबर मध्यभागी, ओके, दाबलं, काय केलं जातं, प्रेस केलं जातं. आणि किती वेळा प्रेस करतात तर 30 वेळा प्रेस करतात. मधुमेह जो आहे तर कोणत्या संप्रेरकाच्या अभावामुळे होतो तर त्याचं नाव लक्षात ठेवा इन्सुलिन. इन्सुलिन कुठं होतं तयार तर हे लक्षात ठेवायचं आहे, स्वादुपिंड नावाची ग्रंथी आहे, स्वादुपिंड ग्रंथी आहे. आणि ही स्वादुपिंड ग्रंथी आपल्या शरीरातली दुसऱ्या नंबरची मोठी ग्रंथी आहे, लक्षात ठेवा. मग मोठी ग्रंथी आहे तर पहिली ग्रंथी सगळ्यात मोठी कुठली? यकृत. यकृत ग्रंथी सगळ्यात मोठी. यकृत मध्ये काय तयार होतं तर यकृत मध्ये लक्षात ठेवायचं युरिया तयार होतो, हे लक्षात ठेवा. युरिया काय आहे? युरिया एक हार्मफुल सबस्टन्स आहे, लक्षात ठेवा. हार्मफुल सबस्टन्स, त्याला बाहेर टाकायचं काम कोण करतोय? किडनी करते, लक्षात ठेवा. या दिवशी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो, हे प्रश्न आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. ओके, 14 जून, 14 जूनला जागतिक रक्तदान दिन असतं. 7 एप्रिलला माहिती आपल्याला आरोग्य दिन असतं. 14 नोव्हेंबरला बाल दिन असतो. त्याचबरोबर 14 नोव्हेंबरला जागतिक मधुमेह डायबिटीस दिन असतं. आताच पाहिलं ना. 29 सप्टेंबरला काय असतं? 29 सप्टेंबरला लक्षात ठेवायचंय आपल्याला हृदय दिन असतं. टिंबटिंबला भारतीय सरकारनं पंतप्रधान जन औषधी योजना जाहीर केली. जन औषधी योजना कोणाच्या सरकारच्या काळामध्ये आली? मोदीच्या पंतप्रधानांच्या काळामध्ये ही योजना भारतामध्ये राबवण्यात आलेली आहे. आणि ती कुठल्या म्हणजे 2015ला तर निश्चितपणे आली. याचं योग्य उत्तर असणार आहे 1 जुलै 2015, लक्षात ठेवायचं आहे. पुढीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. हिवताप, कावीळ, हत्तीरोग आणि डेंग्यू. असं व्यवस्थित लक्ष दिला तर तुम्हाला या ठिकाणी समजेल याचं योग्य उत्तर काय असेल. कावीळ. कावीळ लक्षात ठेवा, कारण का व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात येते की हे सगळं पाहिले आपण, डास, हे डास, हे डास, आणि हे कशामुळे? ओके, हे सगळं डासांमुळे पसरत आहे. मग कावीळ कशामुळे पसरते? कावीळ जे आहे हेपॅटायटिस, बघा याचा विषाणू लक्षात ठेवा, hepatitis A B C D E, हे लक्षात ठेवा, A B C D E यामुळे हे होते, लक्षात ठेवायचं. बी आणि सी कावीळ ही कशामुळे होते? रक्तामुळे होते, दूषित रक्त. आणि हे बाकीचं जे आहे हे पाणी, दूषित पाणी, लक्षात ठेवा. एड्स या रोगाचं निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली? हा एकदम जबरदस्त क्वेश्चन आहे बघा हे, आणि याचं पण आपण पोस्टमॉर्टम करू. 2020 साली प्रश्न पेपरमध्ये हा NMMS आला होता बघा. विडाल टेस्ट हे कोणाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये नसेलच, म्हणजे कोणाच्या यामध्ये वाचण्यात नसेल तर याचं पोस्टमॉर्टम करू पहिला. विडाल टेस्ट कशासाठी असते? टायफॉइड जो रोग आहे त्याला आपण विषम ज्वर, ज्वर रोगासाठी विडाल टेस्ट करतात, हे लक्षात ठेवा. एलिसा माहिती आहे आपल्याला, एलिसा जे आहे तर एड्स रोगासाठी टेस्ट होते. CBC जे आहे तर CBC लक्षात ठेवा, कम्प्लीट ब्लड काउंट. हे टेस्ट नाही कुठले तर complete blood count, long form लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या शरीरामध्ये RBC ची संख्या किती आहे हे मोजण्यासाठी CBC करतात, हे लक्षात ठेवा. आणि HCG ही काय आहे तर HCG असते, लक्षात ठेवायचं आहे. HCG असते प्रेग्नन्स ज्या वुमन असतात तर त्यांच्यासाठी ही टेस्ट केली जाते, प्रेग्नन्सीमध्ये ही टेस्ट असते. हिवताप हा आजार डासाच्या मादीमुळे होतो. कुठली डासाची मादी? आता ही किती वेळा प्रश्न फिरवून फिरवून विचारलाय, त्यामुळे सगळंच आपण याचं पोस्टमॉर्टम करत बसलोय. ओके, त्यामुळे कुठलाही प्रश्न याच्यावर आला तर सोडायचा नाही. ॲनाफिलिस डास, ॲनाफिलिस जे आहे तेच याचं उत्तर असणार आहे. क्युलेक्स काय हत्ती रोग सगळ्यांना माहित आहे, आता हे पाठच झालेला आहे, लक्षात ठेवा. एडिस इजिप्ती डेंग्यू, डेंग्यू लक्षात ठेवा. आता हत्ती रोगावर अनेक प्रश्न. हत्ती रोग, क्युलेक्स डासाची मादी कुठल्या पाण्यामध्ये अंडी घालते, लक्षात ठेवायचं. गटरीच्या पाण्यामध्ये म्हणजे घाण पाण्यात घालते. ॲनाफिलिस डासाची मादी कुठल्या पाण्यामध्ये? स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालते, लक्षात ठेवा डास. आणि ह्यासाठी आपण कुठले मासे पाळतो विचारलं तर गप्पी मासे पाळ आणि हिवताप टाळा, गप्पी मासे पाळा हिवताप टाळा असं म्हणलं जातं. एडिस अम्बोप्लेक्टस काय नाहीये, गंडवण्यासाठी त्या प्रश्न टाकलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंबचा संसर्ग डुक्कर या प्राण्याद्वारे तसेच संसर्गित माणसाद्वारे होतो. हा प्रश्न पाहिला आहे पण फिरवून विचारला, डुक्कर आणि प्राण्याद्वारे तसेच संसर्गित माणसाद्वारे पण होतो. कुठला आहे हा? Swine flu. चला पोस्टमॉर्टम करू स्वाईन फ्लूचं. स्वाईन फ्लू कधी आला बरं? पहिला रुग्ण कधी सापडला? 2009. कुठं सापडला? मेक्सिको. कुठला विषाणू आहे? इन्फ्लुएन्झा ए, इन्फ्लुएन्झा ए विषाणू लक्षात ठेवा. डुक्कर आणि यामुळे काय केलं जातं याच्यामध्ये? स्वॅब जो आहे तो टेस्ट केली जाते, लक्षात ठेवा, स्वॅब टेस्ट. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी टिंबटिंब हा असंसर्गजन्य रोग आहे. कर्करोग, कॅन्सर त्याला आपण म्हणतो, हा असंसर्गजन्य आहे. तर एड्स संसर्गजन्य रोग आहे. हा लैंगिक पारशीत रोग आहे, लक्षात ठेवा, लैंगिक पारशीत. या रोगाचे विषाणू मज्जातंतू वाटे मेंदूमध्ये प्रवेश करतात. हे जबरदस्त प्रश्न आलेला आहे बघा. या ठिकाणी याचं योग्य उत्तर डायरेक्ट उत्तर बघायचं आपण. रेबीज जो आहे त्यामुळं. आता रेबीज कशामुळे होते? मांजर, माकड, कुत्रा, हे सगळं चावलं, ससा हे चावला की रेबीज झाला समजा. त्यामुळे ह्या प्राण्यांपासून सावध राहायचं आहे. तर याची लक्षणं किती दिवसामध्ये दिसतात? 90 ते 175 दिवस, 175 डेज मध्ये याची लक्षणं दिसायला चालू होतात. सगळ्यात महत्वाचा याच्यावर प्रश्न, तर रेबीज मध्ये कशाचं सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे? जलद्वेष, जलद्वेष. ओके, ह्याला आपण इंग्लिशमध्ये हायड्रोफोबिया असं म्हणतो. हे जे आहे म्हणजे पाण्याची भीती वाटते रेबीज रोगामध्ये, लक्षात ठेवा. लॅक्टोबॅसिलाय कोणत्या सृष्टीत वर्गीकृत केलेला आहे? लॅक्टोबॅसिलाय लय भारी प्रश्न आहे ह्यो. बघा, लॅक्टोबॅसिलाय हे जे असतात नेहमी लक्षात ठेवा, मोनेरामध्ये असतात. मग मोनेरामध्ये काय काय असते बघू. लॅक्टोबॅसिलस पहिला उपयोग बघू काय असते. लॅक्टोबॅसिलस काय करतं? मिल्क जे आहे, मिल्कचं रूपांतर कर्डमध्ये करतं. कर्ड म्हणजे दही, दह्यामध्ये करणार आहे. कशामुळं? आता कुठल्या प्रोसेसमुळे करतं असं विचारलं तर किण्वन प्रक्रिया लक्षात ठेवा, किण्वन प्रक्रियामुळे होतं हे. मोनेरा आता हे कुठले समजा हा प्रश्न जर विचारला तर ह्या ठिकाणी बदल कुठला आहे, तर ह्याला लक्षात ठेवायचं रासायनिक बदल आहे, रासायनिक बदल. काय पण प्रश्न विचारू शकतात. मोनेरामध्ये बघा आता काय काय सांगतो. मोनेरामध्ये काय काय येतंय? सगळं जीवाणू, जीवाणू आणि काय असतं? नीलहरित शैवाल. Okay, green blue algae, green blue algae, नीलहरित शैवाल त्याला म्हणतो आपण. त्यानंतर काय पुस्तकात नाही ते सांगतो बघा, आर्किया, <clears throat> आर्किया हे तीन व्यवस्थित लक्षात ठेवलं नाही संपलं विषय. इथं मोनेरामध्ये हे सगळं येत असते, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्नामध्ये टिंबटिंबमध्ये हरितद्रव्य नसल्यामुळे ते प्रकाश संश्लेषण करू शकत नाही. या वनस्पतीमध्ये हिरवा कलर आहे हे लक्षात ठेवलं की आपल्याला हे समजतं की कुठलं आहे. ओके, मग बुरशी, ही बुरशी कसली असते? काळा पांढरा कलर असतो, त्यामुळं बुरशीचं योग्य उत्तर असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे आपण. आदिकेंद्रिक सूक्ष्मजीव टिंबटिंब सृष्टीतील आहेत. वनस्पती, प्रोटिस्टा, मोनेरा, कवक. आदिकेंद्रकी, आदिकेंद्रकी पहिला पाहू. आदिकेंद्रिक म्हणजे काय असतं? आदिकेंद्रिक म्हणजे केंद्रक स्पष्ट नसतं. अशी पेशी केंद्रक त्यांचं स्पष्ट नाही, आदिकेंद्रिक त्याला म्हणून शकतो. ओके, मग ह्याच्यामध्ये योग्य उत्तर काय येणार? मग कवक येईल का, मोनेरा येईल का? मग आता बघा लय भारी प्रश्न विचारलाय, मोनेरा, मोनेरा ह्याच्यामध्ये येणार. कारण का मोनेरामध्ये काय ते सगळं मग सांगितलं, जीवाणू येतात. आणि जीवाणू जे असतात त्यांना काय नसते, त्यांना केंद्रक असतं पण त्यांना केंद्रकाची भिंत नसते, म्हणजे केंद्रक भित्तिका नसते आणि आतमध्ये न्यूक्लिक आम्ल असं त्या ठिकाणी गोष्टी असतात. ओके, प्रोटिस्टा असतं, वनस्पती असतं, कवके. पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत टिंबटिंब यांनी वापरली. सोपा एकदम प्रश्न सुटसुटीत आलेला आहे, पण असं कधी विचारणार नाहीत, लक्षात ठेवा. सोपा आला की मग सगळ्यांना शिष्यवृत्ती मिळेल. रॉबर्ट विटाकर 1969 साल, लक्षात ठेवा. मग मोनेरा लक्षात ठेवा, कुठल्या सृष्टीत? मोनेरा, प्रोटिस्टा, त्यानंतर काय येतं? कवक, त्यानंतर येते वनस्पती. क्रमाने लक्षात ठेवा ना, वनस्पती आणि प्राणी.
ठीक आहे, हे पंचसृष्टी झाली. गटात न बसणारा शब्द पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू, HIV AIDS विषाणू, पिकोर्ना विषाणू. चला आता हे काय विचारलंय, खतरनाक प्रश्न दिसायला आपल्याला हो. तर बघू आपण याचं पण जरा सुटसुटीत करून टाकूया. पिकोर्ना विषाणू ह्याचं योग्य उत्तर असेल. पिकोर्ना कारण का गुरांना होतंय. ओके, हे बाकीचं हे सगळं मानव प्राणी मानवांना होतं, लक्षात ठेवा. पोलिओ विषाणू, हा चल पोलिओच्या विषाणूचं नाव काय? एंटेरो विषाणू. लस सांगतो, लस का असते दोन प्रकारची, साल्क एक असते आणि सेबिन एक असते, लक्षात ठेवा. ओके, एक तोंडावाटे दिली जाते आणि एक इंजेक्शनद्वारे. इन्फ्लुएन्झा विषाणू, आता ए इन्फ्लुएन्झा ए मुळे कुठलं होतं? स्वाईन फ्लू सांगितलं. HIV AIDS विषाणू HIV या विषाणूमुळे होतं. काय तर अशा प्रकारे आपण खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी समजून घेतलेली आहेत. आणि जर अगोदरचे व्हिडिओ आपण जर नवीन आपल्या चॅनलमध्ये असाल तर त्या ठिकाणी अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पाहून घ्या आणि खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी आपण कव्हर करतोय. अशा प्रकारे खूप साऱ्या प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल. वन डे एक्झाम्स असतील तुमच्या, MPSC असेल, ओके, MPSC चे विद्यार्थी त्या ठिकाणी असतील, UPSC चे विद्यार्थी देखील असतील, रेल्वे परीक्षा असेल, ठीक आहे, NTPC असेल, त्या ठिकाणी SSC असेल, त्यानंतर शालेय परीक्षा असतील, ओके, NMMS, NMMS ज्याची तयारी तुम्ही करत आहात, त्याचबरोबर प्रज्ञाशोध परीक्षा असतील, यांची तयारी करण्यासाठी तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा. जर कोणाला क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचे क्लासेसही त्या ठिकाणी आहेत. तक्षशिला क्लासेस इयत्ता 5वी ते 10वी त्या ठिकाणी आपण घेतोय, हिंदेमाळा खोतवाडी. आणि आपला नंबर या ठिकाणी अवश्य तुम्ही नंबर आम्हाला कॉल करू शकताय. ओके, तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.